आज घरामध्ये काहीच खायला नव्हतं, म्हणजे माळं वगैरे पण जास्त काही आणलेलं नव्हतं. ते कांदे वगैरे आणले होते ते पण संपले होते. तर आणि मला सकाळीच भूक लागते, माझ्या मम्मीला माहिती आहे. तर तिने काय केलं, पीठ वगैरे सगळं संपलं होतं, तर पीठ दिलं लावून पिशवीमध्ये एक ज्वारीचं आणि एक गव्हाचं. आणि परत पप्पाला पप्पापाशी सकाळी दूध पीठ आणि परत डाळ आणि तांदूळ वगैरे काही नव्हतं म्हणून तिने डाळ शिजवून दिली आणि ता दोन डबे भात दिला, कारण मला भात नाही आवडत, पण चव्हाण साहेबाला आणि शिवला भात आवडतो. तर तर म्हणलं फोडणी देता येईल डाळीला, त्यांना तशी फिक्कीच आवडते पण मला फोडणी दिलेली आवडते. तर त्याच्यासाठी त्यांनी भात आणि डाळ दिली होती. त्याच्यानंतर मी फोडणी देऊन घेतली. नंतर मग डाळ ते शिजवून आणली होती तेव्हा काहीतरी नऊ साडेनऊ वाजले होते. नंतर दहा साडेदहा अकराला बाजार सुरू झाला होता. तर माझ्या म्हणजे जाऊबाईची मुलगी, तर तिच्याकडं पैसे दिले आणि तिने थोडं थोडं सामान जाऊन आणलं बाजारातलं. तोपर्यंत मी इकडं माझं सगळं आज रविवार आहे तर सगळं काम सुरू होतं आवरायला. फरशी वगैरे पुसून घेतली आणि हे दोघं नमुने गॅलरीमध्ये उभा केले होते, कारण हा सारखं पाय भरून यायचा आणि त्याच्यावर हिंडायचा आणि घसरून पडायचा, म्हणून गादी वगैरे वरी करून ठेवली. हे बघा बाजार मस्त असं सुरू झाला होता. इथं आडत आहे आमच्या रूमच्या समोरच, नेकनूरच्या आडत आहे. त्याच्यानंतर पप्पाने आणलेलं दूध तापून घेतलं सगळं, त्या तिने आणलं सामान ते सगळं चिरून घेतलं आणि डाळीला फोडणी द्यावं म्हटली, म्हणजे खूप भूक लागली होती. त्याच्यानंतर बेसन पिठाचं चिला बनवायचा होता. मला एवढा काही परफेक्ट जमला नाही, काय मिस्टेक झाली होती काय माहिती, काही समजलं नाही. पण तो ना तुटला, तो तुट टेस्ट खूप भारी होती बरं का त्याची, पण फक्त तो तुटत होता, म्हणजे नाही का ते टाकलं का त्या कांद्यामुळे पूर्ण फ्लॅट होत नव्हतं. नंतर कैरी घेतली, आंबा घेतला, डाळ भात आणि तो चिला खाल्ला. त्याच्यानंतर शिव झोपी गेला आणि मला ना मी चहा नव्हता घेतला सकाळी, म्हणजे मला चहा सोडायचा, वेट खूप वाढायला तर तर मम्मी आली होती तर परत चहा केला तिच्यासाठी. आणि ह्या माझ्या जाऊबाईच्या दोन मुली, इकडं शिवांशचं खेळायला सुरू होतं. मम्मा आली होती तर तो खूप खुश झाला होता आणि लेकरं पण होते, आज दिवसभर लेकरांना सुट्ट्या होत्या. तर त्याच्यानंतर चव्हाण साहेबांनी फायनली एक दोन तास डोकं आपटल्यानंतर कसा तरी माळव्याचा बाजार घेऊन आले. तर भाज्या निसून ठेवाव्यात म्हणलं, कारण लगेच मग कामाला येतात, निसून ठेवलं की पटकन करून घ्यायला, कारण शिवांश स्वयंपाक करायच्या वेळेला खूप त्रास देतो मला, किचन करून धरून ओढून नेऊन तिकडं गादीवर बसवितो, गादीवर बसवतो. तर माळवं काय काय आणलेलं तो ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल, कसं कसं आणलंय माळवण, काय काय आणलंय. तर काय म्हणते शेपू आणि चुकाची भाजी मी निवडून ठेवली. त्याच्यानंतर मेथीची भाजी पण ठेवावं म्हणलं, मला वेळ होता आज तर. तर चला भेळ खाल्ली बाजारातली आणि त्याला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टाटा बाय.